नमस्कार, राज्य सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी सेविका संदर्भात मोठी बातमी आहे. राज्यातील अंगणवाडी सेविका आजपासून संपावर जाणार आहेत. मुंबईतील आझाद मैदानावर अंगणवाडी सेविकाकडून बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. तर येत्या 21 ऑगस्टला सरकारविरोधात मोर्चा काढणार असल्याचे समोर येत आहे. मानधन वाढ करण्याच्या मागणीसाठी अंगणवाडी सेविका यापूर्वी अंगणवाडी सेविकांनी डिसेंबर 2023मध्ये राज्यव्यापी संप केला होता. मानधनात दरमहा 5000 रुपये वाढ होईल अशा आश्वासन संबंधित प्रशासनाकडून देण्यात आलं होतं, परंतु अद्यापही पगारवाढी संदर्भात कोणतीही प्रस्ताव दिलेला नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविकाकडून पुन्हा एकदा संपाची हाक देण्यात आली. मानधनात वाढ करण्याचा निर्णय कायदेशीररित्या ग्रॅज्युटी देण्यात यावी, मान्य केल्याप्रमाणे मासिक पेन्शन योजना लागू करावी अशा मागण्यासाठी अंगणवाडी सेविका रस्त्यावर उतरल्या आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.